सात्यकि, कृष्णाचा शिष्य आणि पांडवांचा रक्षक. महाभारत हे केवळ एका युद्धाचे आख्यान नाही, तर मानवी जीवनातील प्रत्येक भावना, नातेसंबंध आणि नैतिक मूल्यांचा संघर्ष उलगडून दाखवणारे एक अद्वितीय महाकाव्य आहे. या महायुद्धात असंख्य पराक्रमी योद्ध्यांनी आपले जीवन राष्ट्रधर्म, नातेसंबंध आणि न्यायाच्या रक्षणासाठी अर्पण केले. अर्जुनाचे कौशल्य, भीमाची प्रचंड शक्ती, कर्णाचा दानवीर स्वभाव, भीष्मांचा अढळ संकल्प आणि द्रोणाचार्यांचे ज्ञान ही सर्व नावे प्रत्येकाला परिचित आहेत. पण या गाजलेल्या नावांच्या मागे एक असा योद्धा होता, जो बहुतेक वेळा इतिहासाच्या कडेवर राहतो, तरीही पांडवांच्या विजयाचा एक महत्त्वाचा स्तंभ ठरला. हा योद्धा होता सात्यकि, कृष्णाचा निष्ठावंत शिष्य, यदुवंशाचा पराक्रमी सेनानी आणि पांडवांचा सदैव जागरूक संरक्षक. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर सात्यकीने केवळ तलवारीने नव्हे, तर आपल्या बुद्धी, निष्ठा आणि धर्मनिष्ठ वृत्तीनेही पांडवांना वारंवार संकटांतून वाचवले आणि धर्मयुद्धाच्या विजयात आपला अनमोल वाटा उचलला. सात्यकी, ज्याला युयुधान म्हणूनही ओळखले जाते, हा यादव वंशातील वृष्णिकुलात जन्मलेला एक तेजस्वी राजपुत्र होता. तो शूरसेन घराण्यातला असल्याने त्याचा संबंध थेट भगवान श्रीकृष्णाशी येत होता. त्यामुळे लहानपणापासूनच त्याच्या जीवनात कृष्णाचा प्रभाव ठळकपणे दिसून येतो. द्वारकेतील राजसभेत वाढताना सात्यकीच्या अंगी असामान्य शौर्य, वेग आणि युद्धकौशल्याची झलक सतत जाणवत असे. तो लहानपणापासून धनुर्विद्या, तलवारबाजी, अश्वारोहण आणि रणनीती यांसारख्या शस्त्रकलेच्या सर्व अंगांमध्ये निपुण ठरत गेला. कृष्णाला आपला गुरु मानून त्याने केवळ शस्त्रविद्याच नव्हे, तर धर्म, नीतिमत्ता, संयम आणि कर्तव्यभाव यांसारखी मूल्ये आत्मसात केली. कृष्णासारख्या अत्युत्तम रणनीतिकाराच्या मार्गदर्शनाखाली त्याच्या बुद्धीला धार आली आणि युद्धाच्या मैदानात योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता त्याच्यात विकसित झाली. या सखोल शिक्षणामुळे सात्यकी केवळ पराक्रमी योद्धाच नव्हे, तर धर्म आणि न्यायाचे भान ठेवणारा एक जबाबदार सेनानी म्हणून घडला, जो पुढे पांडवांचा विश्वासू सहकारी ठरला. सात्यकी जरी यादव वंशातील होता आणि त्याचे नाते थेट श्रीकृष्णाशी होते, तरी त्याचे मन सदैव पांडवांकडेच झुकलेले होते. पांडवांमध्ये त्याला नेहमी धर्मनिष्ठा, न्यायप्रियता, कर्तव्यपरायणता आणि पराक्रम यांचा आदर्श दिसायचा.
जेव्हा दुर्योधनाने कपटाने जुगार खेळून पांडवांना वनवासात पाठवले, तेव्हा सात्यकी प्रचंड संतप्त झाला. त्याने सार्वजनिकपणे जाहीर केले की मी अन्यायाच्या बाजूने कधीच उभा राहणार नाही आणि त्याच्या या भूमिकेमुळे त्याच्या मनातील दृढ नीतिबोध स्पष्ट झाला. वनवासाच्या काळातही सात्यकी सतत कृष्णाला विनंती करत असे की पांडवांना गुप्त मदत द्यावी, कारण त्याला ठाऊक होते की धर्माचे रक्षण करणे हेच खरे कर्तव्य आहे. सात्यकीच्या मनात पांडवांबद्दल भावनिक जिव्हाळा होता आणि त्याला त्यांचे यश हे धर्माचा विजय वाटायचा. म्हणूनच पुढे कुरुक्षेत्र युद्ध उभे राहिले तेव्हा सात्यकीचे मन निःसंशय पांडवांच्या बाजूने उभे राहिले आणि त्याने त्यांच्या धर्मयुद्धाला स्वतःचे युद्ध मानून पूर्ण मनोभावे पाठिंबा दिला. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर जेव्हा युद्धाचा बिगुल वाजला तेव्हा संपूर्ण आर्यावर्त थरारून गेला होता. यादव वंशाने सुरुवातीला ठरवलं होतं की ते या युद्धात थेट सहभाग घेणार नाहीत, कारण दोन्ही बाजूंना त्यांचे आप्त होते. मात्र श्रीकृष्णाने युक्तीने तोडगा काढला. तो स्वतः शस्त्र न उचलता अर्जुनाचा सारथी बनेल, म्हणजे युद्धात प्रत्यक्ष न लढता अप्रत्यक्ष योगदान देईल. हीच वेळ होती जेव्हा सात्यकीच्या अंतःकरणातला धर्मबोध जागा झाला. त्याने ठरवलं की तो मौन बघ्याची भूमिका न घेता न्यायाच्या बाजूने उभा राहील आणि तो पांडवांच्या सेने सामील झाला. सात्यकी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पांडव सेनेचा प्रमुख सेनानी म्हणून लढला. रणांगणावर तो सदैव अग्रस्थानी दिसायचा आणि त्याच्या डोळ्यासमोर एकच ध्येय असायचं, अर्जुनाचं रक्षण करणं. अर्जुन जिवंत असे पर्यंत धर्म जिवंत राहील हीच त्याची श्रद्धा होती आणि त्या श्रद्धेनेच त्याने आपल्या शौर्याचा अखेरचा श्वासही पांडवांसाठी अर्पण केला. कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या पहिल्या 10 दिवसात भीष्म पितामहांचे नेतृत्व कौरव सेनेला एक अभेद्य कवच देत होते. त्यांच्या प्रत्येक आघाताने पांडवांची सेना कोलमडून जात होती. अशा भयावह स्थितीत सात्यकी पुढे आला. भीष्मांनी जेव्हा पांडवांच्या डाव्याकडील विंगवर जोरदार हल्ला चढवला तेव्हा सात्यकीच्या छोट्याशा तुकडीने त्यांना सामोरे जाण्याचे धैर्य दाखवले. सात्यकीचे बाण वादळासारखे उडू लागले आणि त्याच्या अचूक नेमबाजीमुळे अनेक कौरव रथ, घोडे आणि हत्ती एका मागून एक कोसळू लागले. भीष्मांसारख्या अजिंक्य योद्ध्याला थोडा वेळ का होईना रोखून धरता येणे हे त्या काळात विलक्षण शौर्य मानले जायचे. सात्यकीच्या या धैर्यपूर्ण प्रतिकाराने पांडव सेनेचा आत्मविश्वास पुन्हा जागा झाला. रणभूमीवर त्याने दाखवले की संख्येने लहान असले तरी मनोबल आणि निश्चय जर अढळ असेल तर कोणतीही अजेय शक्ती डगमगू शकते. या पराक्रमामुळे सात्यकि पांडव छावणीत एक प्रेरणादायी सेनानी म्हणून गौरवला जाऊ लागला. भीष्म पितामहांच्या पडल्यानंतर कौरव सेनेचे नेतृत्व द्रोणाचार्यांनी हाती घेतले. ते अत्यंत कुशल शास्त्रज्ञ आणि रणनीतीचे ज्ञाता होते. त्यांनी चक्रव्यूह, शरव्यूह, कमलव्यूह अशा गुंतागुंतीच्या रचना उभारून पांडव सेनेवर मानसिक दडपण आणले. अशा वेळी सात्यकि हा पांडवांच्या बाजूचा मुख्य आघाडीचा योद्धा ठरला. तो आपल्या वेगवान रथावर बसून शत्रूंच्या रांगा फोडत जाई आणि पांडव सेनेला मार्ग काढून द्यायचा. द्रोणांनी जेव्हा अर्जुनाला वेढून ठेवण्याचा योजलेला डाव साधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा सात्यकीने आपल्या बाणांच्या मुसळधार वर्षावाने द्रोणांचे लक्ष विचलित केले. यामुळे अर्जुन सुरक्षित बाहेर पडला आणि पांडवांची मुख्य ताकद वाचली. सात्यकीच्या धाडसी हल्ल्यांनी द्रोणांच्या रचनेत अनेकदा भगदाड पाडले, ज्यामुळे पांडव सेनेचा मनोबल उंचावला. त्याच्या रणकौशल्यामुळे द्रोणांसारख्या महायोद्ध्यालाही सतत सतर्क राहावे लागत होते. अशा प्रकारे सात्यकीची भूमिका केवळ योद्ध्याची नव्हती, तर रणनीतीतही महत्त्वाची होती. अभिमन्यूच्या वीरगतीनंतर अर्जुनाने केलेली प्रतिज्ञा संपूर्ण युद्धभूमीवर वादळासारखी पसरली होती. सूर्यास्तापूर्वी जयद्रथाचा वध न झाल्यास तो अग्नीत प्रवेश करेल. कौरवांनी हे टाळण्यासाठी जयद्रथाला रणभूमीच्या मध्यभागी ठेवून त्याच्या भोवती अजेय योद्ध्यांची भिंत उभारली. अर्जुनाकडे पोहोचणं जवळजवळ अशक्य होतं. अशा वेळी सात्यकी पांडवांची आशा बनून रणभूमीत उतरला. त्याने एकट्यानेच शेकडो कौरव योद्ध्यांवर मुसळधार बाणांचा वर्षाव केला. अनेक रथांचे चाके मोडले, हत्ती आणि घोडे खाली कोसळवले. त्याच्या आघातांनी शत्रूंची रचना विस्कटली आणि त्यांचा मनोबल खचला. सात्यकीचा हा धावता प्रवास इतका वेगवान आणि भयंकर होता की तो रणांगणात विजेप्रमाणे चमकत होता. अखेर तो रक्तबंबाळ अवस्थेत अर्जुनाजवळ पोहोचला आणि त्याचं संरक्षण करत त्याला जयद्रथापर्यंत पोहोचू दिलं. त्यांच्या संयुक्त हल्ल्याने जयद्रथाचा वध झाला आणि पांडवांनी मोठा श्वास घेतला. या पराक्रमामुळे सात्यकी पांडवांच्या विजयाचा खरा नायक ठरला. कर्ण हा कौरवांच्या बाजूचा सर्वात भीषण आणि अजेय योद्धा मानला जायचा. त्याची धनुर्विद्या, पराक्रम आणि रणांगणातील आक्रमकता पांडवांच्या मनातही भय निर्माण करत होती. युद्धाच्या शेवटच्या टप्प्यात जेव्हा कर्णाने अर्जुनाला एकटं पाडून त्याच्यावर प्रचंड हल्ला चढवला, तेव्हा अर्जुनाचा जीव धोक्यात आला होता. त्यावेळी सात्यकी विजेसारखा रणभूमीत झेपावला. त्याने कर्णाच्या रथावर सलग अचूक बाणांचा वर्षाव करून त्याचे लक्ष विचलित केले. सात्यकीचे बाण इतके वेगवान होते की कर्णाला काही क्षण संरक्षणात्मक भूमिका घ्यावी लागली. या क्षणिक विश्रांतीमुळे अर्जुनाला श्वास घेण्याची आणि पुन्हा प्रतिहल्ला करण्याची संधी मिळाली. सात्यकी फक्त एक सहकारी नव्हता, तर तो अर्जुनाचा अदृश्य रक्षक बनून त्याच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवत असे. रणांगणावर अर्जुन जिवंत राहणे म्हणजे धर्म जिवंत राहणे, ही सात्यकीची श्रद्धा होती. म्हणूनच त्याने कर्णासारख्या महायोद्ध्यालाही न जुमानता अर्जुनाच्या संरक्षणासाठी स्वतःचे प्राण पणाला लावले. सात्यकीच्या अखंड पराक्रमाने दुर्योधनाच्या मनात प्रचंड संताप उसळला होता. प्रत्येक दिवशी सात्यकी डझनावधी कौरव सेनानींना पराभूत करत होता. त्यामुळे दुर्योधनाला वाटू लागलं की तो पांडवांच्या विजयाचा मुख्य आधार आहे. त्याने द्रोण, कर्ण, अश्वत्थामा यांना ठामपणे सांगितलं की सात्यकीला जिवंत ठेवणं म्हणजे पांडवांचा श्वास चालू ठेवणं. पण सात्यकी केवळ पराक्रमी नव्हता, तर कृष्णाच्या मार्गदर्शनामुळे तो चपळ रणनीतिकारही झाला होता. त्याच्या वेगवान हालचाली आणि अचूक बाणांमुळे कोणालाच त्याला सहज पराभूत करता येत नव्हतं. परिणामी कौरव सैनिक त्याला मृत्यूचा दूत म्हणून ओळखू लागले, कारण जिथे तो झेपावायचा तिथे विनाशच पसरायचा. धर्मयुद्धानंतर सात्यकी द्वारकेला परतला आणि यादव सेनेचा प्रमुख बनला. पण यादवांमध्ये उभ्या राहिलेल्या मुसळयुद्धातच त्याचा मृत्यू झाला. रणांगणावर शेकडो शत्रूंना हरवणारा सात्यकी अखेरीस स्वतःच्या वंशातील कलहात कोसळला, हे नियतीचं विडंबन मानावं लागेल. महाभारतात अनेक महान योद्धे रणांगणावर चमकले, पण सात्यकी शांत, ठाम आणि धर्मनिष्ठ उभा होता. केवळ शक्तिमान योद्धा नसून तो पांडवांचा विश्वासू रक्षक आणि धर्माचा रक्षक होता. कृष्णाचा शिष्य म्हणून त्याची निष्ठा आणि धैर्य इतिहासात सदैव अमर राहणार आहेत. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.